स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत येथील ग्रामदैवत व थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या एकशे सत्याऐंशीव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाची सांगता आज राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकार बाळू महाराज गिरगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी हजारो नागरिक उपस्थित होते. कीर्तन महोत्सवाच्या निमित्ताने राज्यातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली.
या संत जन जय जयकार गरजतो आरती गोदड राजा दिवसी सूर्य आला दोन प्ररासी होऊन या गोंधळीसे भक्ता लागली आस आरती गोदड झाला संरक्षिता भक्त जन विनवितो माधवदास कर जोडोनी आरती गोदड.
विदर्भ केसरी हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर यांची श्रीराम कथा यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्ताने करण्यात आले होते. आजच्या या कीर्तनाचे संयोजन पोपटभाऊ कुलते सराफ व सुरेश काका कुलते सराफ यांच्या स्मरणार्थ श्रीमती ताराबाई सुरेश कुलते या नगरसेविका आहेत. याचप्रमाणे संत नरहरी पालखी सोहळ्याचे अध्यक्ष सचिन शेठ कुलते, याशिवाय भाजपच्या महिला आघाडीच्या माजी जिल्हाध्यक्षा जयश्री कुलते, सुनील कुलते, अनिल कुलते, सुशील कुलते, सोमनाथ कुलते, अनुज कुलते, शुभम कुलते, ओम कुलते तसेच उद्योजक रणजित भीमराव नलवडे यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे करण्यात आले होते. तर यावेळी हजारो नागरिकांच्या पंक्तीचे नियोजन माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत व नगराध्यक्ष उषा राऊत आणि राऊत कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आले होते. बाळू महाराज गिरगावकर यांचे काल्याचे कीर्तन म्हणजे भक्तिरसाने ओथंबलेला एक अनोखा आणि प्रभावी काल्याच्या कीर्तनाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत गोदड महाराज यांच्या कार्याचा त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून आढावा सर्व जनतेसमोर त्यांनी मांडला. त्यांची परखड वाणीने त्यांनी समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा यासह वाईट गोष्टींवर टीकास्त्र सोडले. जगांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यासाठी त्यांनी गौरवोद्गार काढले. दुपारी साडेबारा वाजता फुले टाकून संत गोदड महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न झाला. यावेळी कीर्तनाची सेवा करणारे बाळू महाराज गिरगावकर यांनी कीर्तनाच्या माध्यमातून काय सांगितले हे आपण या ठिकाणी पाहूया.
जपान नावाच्या देशात आपली लोक आहेत. काही काही देशामध्ये फार चुकीचे व्यवहार आहेत, तिथेही पण काही चांगली माणसं आहेत. मग नुसत्या भारतात नाही, भारत देशाच्या बाहेर सुद्धा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझं नाव जिवंत. कानोपात्रा खुदू पिंजारी तो दादू भजनी आभेदू हरीचे पायी. हा तृतीय पंथी होता. तृतीय पंथी कोण्या परंपरेतल्या माणसानं म्हण तुला काय भजन करायचं तर कर, तो नाव गाथ्यात येतं का? त्याचं नाव गाथ्यात येतं का त्या परंपरेचं? आणि कसं येईल? तितकी लायकी लागेल ना गाथ्यात येण्यासाठी. पण ह्या तृतीय पंथाचं नाव गाथ्यात आहे का नाही? आणि कोणाची मायविली अभंग काढून टाकायची? पंढरपुरातला मालक आपतो आपतो हानीन. कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी भेदू हरीचे पायी. तृतीय पंथाचं नाव आहे त्याच्यात. चंद्र सूर्य तो आहे तोपर्यंत. बायको तरी नाव सक्रातीच्या दिवशी कधी घेती? तिला जर नीट केलं तर बुटा हरपून आल्यावर तिले हौसनवान देईल होय. ती वाडाला अशी इडे घालीन की पुन्हा सात जन्म स्वप्नात पण येऊन याला येऊन येईल.
हो, इतका काळ तोंड्या. मायबापाचं नाव कमिण्यासाठी मावल्या काही काही सात्विक आहेत बिचाऱ्या महाराष्ट्रातल्या मुली, मायबापाचं नाव जिवंत राहावा याच्याकरता संसार करतात. इतके भडवे हरामखोर येत ते की ते बायकोला सुख देऊ शकत नाही. त्या काय मानणार आता किती दिवस? महाराज चंद्र सूर्य तोपर्यंत नाव जिवंत. सामान्य सुख असेल का जगात? संतांना आवडत नाही. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, महत्व हरवी चातुर्य लपवी, पिशे मिरवी आवडोनी. फक्त ओरिजिनल संतांकरता खऱ्या खऱ्या, बाकी स्तुती आवडत नाही असं कोण.
सुखाचे ते सुख म्हणा, दुःखाची निवृत्ती, सुखाचे ते सुख, सुखाचे ते सुख, दुःखाची निवृत्ती, सुखाचे ते सुख, सुखाचे ते सुख.
फुलं येईपर्यंत फक्त दहा मिनिटं बोलू आणि फुलं आले की जय विठ्ठल करू. ते बी भाऊ तुम्ही म्हणल्यामुळं हो, नाही तर मला वरण शिजल्यावर जाळ घालायचा नाद नाही. पैसे जरी लय मोठे असले तर वरण जळत असतं, दुसरं काय, नुसत्या चपात्या खावा लागत्या ना शिजल्यावर. बर ठीक आहे किस्ते साहेब, साडेबारा ठीक आहे. काय मुखात ताकद आहे. सातव्या अवतारात एका बाईनं शहाणपणा केला, आठव्या अवतारात बत्तीस जागे वाकली. तुका म्हणे कुरूप राशी हिन कळा, बत्तीस जागेवर वाकली, बत्तीस जागे. एक जणाकडे दिलं की सगळ्यांना लावून द्यायचं. एक मिनिट, हे असंच मागे ज्याला घ्यायचं ते घेत राहते. चला मला ते का समीर पाटील गंध लावला, डोळे भरून पाहिलं. पंढरपुरातल्या मालकानं तितकं डोळे भरून पाहिलं की पश्चातापेन शुद्धता. माणसाला अनुताप झाला पाहिजे, आणि अनुताप झाला की टँकरनं दारू पिणारे पण वारकरी झाले. किती दाखवायचे तुम्हाला, किती दाखवायचे? टँकरनं दारू पिणारी माणसं सुद्धा पश्चाताप झाला, अनुताप झाला, पहिलं सगळं सोडून दिलं आणि विटेवरच्या मालकाचं भजन कर कीर्तन केल्यावर जर काही माफ होतंय ना. कैदी चांगला वागला की त्याच्यावर सुद्धा प्रेम करतंय शासन, त्याला त्याच्यात कायद्यात जरशी सूट भेटते, पण त्यानं चांगलं वागा. दोन दोन वकील आहेत तिथं, पुढे एक बसला. रात्री यांच्याकडे होतो मोढळे चेअरमन, म्हणून तुमच्याकडे आलो नाही, वकील साहेबाकडे थांबलो, तिकडचं कीर्तन. पश्चाताप झाला, मी फार पाप केलं.
तरी पण तेवढं पाप होतं, पण पाप्याला मारण्यासाठी जगाचा मालक तिथं आला आणि त्या निमित्तानं पाहिलं. हे बा भोपळा इळीवर पडू, इळी भोपळ्यावर पडू, चिरला महत्वाचा आहे. मग कंसाला मारण्याच्या निमित्तानं का होत नाही जगाचा बाप आला आणि त्या निमित्तानं त्याला गंध लावून झोपी घालणारी बाई इतकी तिच्या बोटात ताकद होती. देव प्रत्येकाला काही ना काही गुण देतो, काही ना काही चांगला गुण देतो, पण तो गुण तुम्ही दुसऱ्या कामासाठी वापरायले ना, त्याच्यामुळे देवाला राग येतो. नाही तर प्रत्येकानं आपलं जीवन उजळण्यासाठी आणि या विश्वात चमकण्यासाठी विश्वाच्या मालकानं प्रत्येकाला काही ना काही गुण दिलाय. ज्याला स्वर चांगला दिलाय त्याला भजन म्हणा, ते रेल्वेत डबे वाजित, माया झोपडीचा बांबुलई गिडका, मई झोपडी मोडल बरका, माया झोपडीचा बांबुलई गिडका, मई झोपडी मोडल. अरे तुला स्वर दिलाय, तू राग रागिनी गाय, अभंग म्हण, तू भजन म्हण, तू गवळणी म्हण, निळोबारायच्या नाथांच्या म्हण, ज्ञानोबारायांच्या म्हण, तुकोबारायांच्या म्हण, हे काय गाणे म्हणतो तिथं? तुला वाजणारे पैसे नाही देणार, न वाजणारे देतील आणि मानानं जीव घालतील. गुणाचा उपयोग दुसरीकडे नाही करायचा, अद्याप नाही. आपल्याला ताकद दिली असेल करा शेतीत काम, हा दुसऱ्याची भिताळ उकरायला, हा असं कशाला ताकद? चांग गुण हा तिला गंध लावायची, तिने बोटामध्ये ताकद दिली, तिने पाप्याला गंध लावला, जाऊ द्या असू द्या, पण जगाचा बाप भेटला, अनुताप झाला, पश्चाताप झाला, आपण कामं चुकीची केली आणि एकदा प्रसन्नपणाने पाहिलं, भगवंतानं नुसतं इथं अंगठा लावला, cut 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 cut, Kurupati स्वरूपवंत ठेली. आणि इतकी सुंदर, इतकी सुंदर की सून म्हातारी दिसू लागली आणि सात सुगुलाबाच्या पाकळ्यासारखी टवटवीत. तर सुनाने विचारलं औषध कोणतं घेतलं, पाहता श्रीमुख गोविंदाचे. प्रसन्नपणानं पाहिलं तर कुब्जेचा आजारच दूर केला. कंस नावाचा राजा अंगावर रुलर जरी घातलं तरी बोटही सरळ नसतं झालं, इतकी वाकली होती. पण एकदा त्याला पाहिलं तर कायमचं दुःख गेलं. नृग नावाचा राजा सात्विक होता, सात्विक होता. आमच्या लोकांनी भांडण केलं आणि त्याच्या अंगावर गोठलं गेलं. तुम्हाला कधी कधी वाटतंय का चांगल्या गाडीत चालणाऱ्याच्या बी अंगावर नालायक येते? तुम्ही किती बी चांगला ड्रायव्हर असाल तात्या, पण पुढच्यानं चूक केल्यावर तुम्ही कुठं जाता आणि पलीकडे बाबळ आहे ना, कसं जाता ते आलं तुमच्या अंगावर. कधी कधी बऱ्याच वेळेस चांगल्याच्या अंगावर चुकीची लोक येत असतात. चुकीचे बापूला चांगल्यानंच रंगारंगाचं पाणी पिणाऱ्यानंच उडून दिलं तर त्याचे गुडघे चट फुटले होते मागच्या दीड महिन्यापूर्वी. हो, भागवतात खुर्चीवर बसिल, मलाच हसू लागले. आता माझ्या कमरात गॅप आल्यामुळं, नाही मी वारकरी संप्रदायाचा अपमान करणारा माणूस नाही. मी चलतो एकही वारी वारी करतो, काय नवलाची गोष्ट नाही. मला वारीसाठीच माणूस केले. मला जर कोंबडं केलं असतं तर सतार भाईने एकादशीला कापला असतं.
मला माणूस केलं मग वारी. मला एक जण मला वारीत कीर्तन द्या एखाद्या वेळेस काय, मला कोठ्यावरली बाई समजायला का सुंबळ्या म्हणलं वारी नाही सोडित मी. विठाला विठाला. उलटे परंपरेत वागणाऱ्याचे पोरं बरमुडे घालून फिरायले. मला सत्तावीस वर्ष झालं मी धोत्राचा काठ नाही बदलला असून कोणाची ताकद वाईट म्हणायची. विठाला विठाला. राहिला प्रश्न पाकिटाचा, तर बाहुल्यावर चढल्यामुळे पाकिट घेतो. घोड्यावर नुसतं बसलो ना तर काय करायचं पाकिट? आज जे घोड्यावर नाही बसले त्याच्या घरानं भीत आभाळाला छिद्र पाडले. संसारिक अपेक्षा त्याचे घर मोठाले आभाळाला थिगळ पाडले ते. लग्न नसतं केलं ना समीर पाटील, काय करायचं मागं पुढून फुकुटा उडत. कोण्या मंदिरात येणं वाजीत बसलो असतो, दोन टाइम गावात तुपात चपात्या. पण हे सगळं बाहुल्यामुळं कुटाणा झाला बघा. हे बाहुलं भावलंच. आणि मला अरे हजार हजार कोटीवाल्याला झोपी नाहीत बाहुल्यामुळं. आपली काय कथा आहे? नृग नावाचा राजा गाई दान दिल्या. बारा साडेबारा फुलं टाकायची बरं का, आता तितकंच बस झालं, लोक जेवायचे. तर तो इतक्या गाई दान दिल्या, इतक्या गाई दान. ते काय अशा गाई देत होतं का तुमच्या आमच्यासारखे गाई? आमची देख म्हातार मरण. शेजारनी आल्यान म्हणल्या बाई ते मरस न त्याच्या हातानं जेवारीत हात घाला आणि दहाच किलो जेवारी द्या. जेवारी द्यायची म्हणून निघत्यानं बगलात हात घातला, बगलात हात घातला, बगलात. हम्म महिनाभर खातीत म्हणला पोरं नाही दिली जेवारी. एक बाई म्हणली यायच्या नावाने एखादी गाय द्या, सात आठशे गाय होत्या. मोठा मोठा माणूस होता ते, चारशे साडेचारशे एकरचा. तर बायकोन म्हणला काय, त्याला बोलता येत नव्हतं. गाय द्यायची तुमच्या नावानं. कोणाला? बाळू महाराजाला. बर बायकोन म्हणला इकडे दोन चार माणसं बोलव, मग बाच गायच्या गोठ्यातली, तुमच्या मनानं देऊ नका. म्हातारी म्हणली बाई म्हातारं गाय देतं का नाही एखादी आटल्या फाटलेली, महाराजाला दुधाची गाय द्यावा बाळू महाराजाला, असं तिचं मत. गावातल्या बाया म्हणलं ना जीव गुतला पटकन मरण. दोन तीन महिन्यापासून पाणी नाही काय नाही, तसंच तंबू लागले, इकून आळे इकून आळे सगळे असेच लागले. गाय दान द्यावा. बाज नेली भाऊ गायच्या गोठ्यात. अशी गाय होती, चिमटा घेतला तर रगत निघाली, इतकी गाय तयार. मी तर लयच खुश झालो, अरे वा वा वा, काय गाय दिली आपल्याला, काय गाईचं पुण्य वाटून घेतलं गुरुवर्य पाचपोर बाबांनी. हो मला अजून तसा दूध सापडला नाही. देवानं पाठिलेला पडलेली मंदिरं बांधणं आणि गायीची सेवा करणं. एक गोशाळा नाही की त्या गोशाळेला पाचपोर बाबांचा निधी नाही.
वा वा
महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोशाळेला पाचपोर बाबांचा निधी आहे. आणि आतापर्यंत चारशे साडेचारशे मंदिरं बांधली. मी त्यांचाच आदर्श घेऊन गाईचा मंडप केला. सहासष्ट लाख रुपयाचा मंडप केला, त्याच्यात काही पण कोणाच्या नाही घेणार, आपल्या आपल्या पाळायच्या. हो, तुम्ही प्लॅस्टिक खाल्लेल्या माया भोवताला आणून घालता आणि पुन्हा म्हणता एवढाले पाकिट घेतो तरी गाई सुधरणं. आता नव्वद वर्षाच्या माणसाला नाईट पॅन्ट घातले होते तरुण दिसत असतं का मला सांगा? ह्यावरच काटलेल्या तारावानी मिशी आणि ते कसं ऐका ना, कसं दिसत. मग आता तुम्ही बिमार आणून घालता ना पुन्हा माया नावानं त्याच्यामुळे कुथायचंच ना. आपण आपल्या सांभाळायच्या सेवा करायची. ती पाचपूर बाबाचाच आदर्श लक्षात घेतला. गाईची सेवा तर करतेत, मंदिरं तर बांधले. महाराज ज्या मायबापानं लेकरं फेकून दिले त्यांचं पण संगोपन हो. मानावा त्या सत्पुरुषाला, मानावा.
वा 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 जय हो.
अहो गथुडे बांधणार महाराज तर तुम्हाला कुंटाला सापडतील.
वा
स्वतःसाठी तर कुत्रे बी जगायलेत, पण कधी कधी लोकांसाठी जगणं शिकलं पाहिजे. त्या सद्गुरू पाचपोर बाबांकडनं शिकावं.
वा वा वा
त्यांची स्तुती करून मला कुठंच काही मागायचं त्यांना, पण चांगल्याचं वर्णन करावं. माझं मत आहे, घोडं कोणाचं असू द्या त्याला घोडं म्हणा, आणि आपल्या पाहुण्याचं गध असलं तरी त्याला गधच म्हणा. पण लय गधे पाहुण्याच्या गध्याला घोडं म्हणते. लय गधे पाहुण्याच्या गध्याला घोडं म्हणते. असं नाही, अरे गध्या ते गधच आहे ना, चांगला कोणी असो. मला सांगा, तो दादू खोदू तृतीय पंथी होता, किती चांगला होता, माना त्याला, माना. अहो हरिजनाच्या कुळात जन्माला आले, चोखोबर आहे, अमृत शुद्ध केलं, माना ना. काय जिबीला काय चटकाने दिलेत का आपल्या? चांगल्या चांगलं माना ना. चर्मकाराच्या कुळात जन्माला आले रविदास महाराज, महाराज काशीतल्या मालकानं. आणि आज तुम्हाला आम्हाला परमार्थ ते आवडतो. परवाली एक जण आमचा शेजारी कुंभमेळ्याला गेला, यानं कुठं चालला? मारुतीच्या मंदिरात माझी भेट झाली, मारुतीत दर्शन घेतलं आणि मग दर्शन घेतलं. यानं कुठं निघाले? काही नाही म्हणे कुंभाला चाललो. आणि गोठुडं कशाचं आहे? सातशेच्या पुढे घेऊन चाललो म्हणला तंबाखूच्या. आणि म्हणलं इतक्या रुपयाच्या, इतक्या गर्दीत भेटून का तिथं तंबाखू? आता जिथं अमृताचा कलश टेकलाय चारच ठिकाणी, त्याच्यात महाराष्ट्र पुण्यवाने नाशिकला एकदा टेकलाय. आता दोन हजार सत्तावीस ला आपल्याकडे कुंभ भरण. सातशे रुपयाची तंबाखू खाऊन जर कुंभात थुकन तर यानं जेसीबीनं खडा करून जरी याला त्याला तिथं पूर्ण, तर त्याचा उद्धार होईल. कशाला असे गलिच्छ पाठवायचे आहे का? काय अर्थ आहे का? मला सांगा. आता असे काही हे जे स्वतःला मोठं म्हणून घेतेत नाही, मी ज्ञानोबाराय तुकोबारायच्या सोहळ्यात पाहतो तर या ह्याच्याकडं काय काय टेम्पो, त्या टेम्पोत गाद्या, त्या गाद्यावर असे काय काय भंगिरे, स्वयंपाकाला माणूस, बावन्न अध्याचा ग्रंथ.
वा
हो, मग अशा नालायकाला जो फडकरी दिंडीत येऊ देत असेल त्या फडकऱ्याला मोक्ष आहे का? अशा नालायकाला जो दिंडीत पैशासाठी प्रवेश देत असेल त्या दिंडीच्या मालकाला मोक्ष आहे का भाऊ? पहिला त्या दिंडीत येणाऱ्यापेक्षा या दिंडीच्या मालकाला नरकात टाकीन जगाचा मालक. दोघाची पतन सारखी. महाराज, चूक करणाऱ्यापेक्षा चूक दाबणारा पापी असतो, गुन्हा सहन करणारा पापी असतो सगळ्यात मोठा. म्हणून आपण लय हावपाव करतो हे शानपणा करायचा नाही. देवाला किती आवडतंय ते करा. चला, गाई दान दिल्या, वाद झाला, राजाला नरक सरड्याची योनी प्राप्त झाली. उद्धार कशात होईल? पाहता श्रीमुख गोविंदाचे. कुठं भेटल गोविंद? वृंदावनाच्या स्थळावर जाऊन एका खड्ड्यात बसला. तिथं जगाचा बाप गाई वासरं घेऊन आला, सत्तावीस गोपाळ घेऊन आला. वनी खेळती बाळ बल्लवाचे, तुरे खोविती मस्तकी पल्लवाचे. मग गाई वळायच्या, मनेरी गाय, आमकी गाय, तमकी गाय. देवावर वळती आली, सगळ्यांनी वळत्या केल्या, सगळ्याला पाहिलं नरगानं सरड्याच्या रूपात, मोक्ष नाही. आणि देवाकडे आलं, सांगितलं. पेंड्या म्हणतो, देवा ती मनेरी गाय रे, ती मनेरी गाय जास्त वढावे, ती लांब गेली रे, तिला आणायला तुला जावं लागतंय देवा. आणि त्या मनेरी गाईच्या निमित्तानं जगाचा मालक तिकडे गेला. बाप्पा खड्ड्यातल्या सरड्याच्या योनीतल्या नरगानं पाहिलं, तात्काळ मोक्ष प्राप्त झाला. त्या लागी विमान पाठविले. औषध कोणतं घेतलं? पाहता श्रीमुख गोविंदाचे. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
एक मिनिट. गुरु महाराज गुरु जय जय गोधड सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
आ गुरु महाराज गुरु जय जय गोधड सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय
आ गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय
सद्गुरु गोदड महाराज की जय. आता परंपरेनुसार एक
नित्य समाधी हरिनाम, नित्य समाधी हरी हरिनामाने हरिनामाने.
गेली अनेक वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह आपला सर्वांच्या सहकार्याने कार्यरत होत आहे आणि याही वर्षी आपला सर्वांच्या सहकार्याने हा अखंड हरिनाम सप्ताह कार्यरत झालेला आहे. आणि आज हा या अखंड हरिनाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने सांगता झालेली आहे. आज आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी बाळू महाराज गिरगावकर आले आणि कीर्तन रूपी सेवेचं पुष्प सद्गुरु गोदड महाराजांच्या चरणी कुलथे यांचे स्मरणार्थ श्रीमती ताराबाई सुरेश काका कुलथे नगरसेविका कर्जत नगरपंचायत व सुनील अनिल सुशील सोमनाथ सचिन कुलथे यांच्यातर्फे आजची पंगत आणि कीर्तनाचं सौजन्य, त्याचबरोबर दुसरे कीर्तनाचे सौजन्य असणारे भीमराव आप्पा नलवडे यांचे चिरंजीव रणजित दादा भीमराव नलवडे यांनी स्वीकारलेलं होतं, त्यांचंही ऋण व्यक्त करतो. तसेच आज या धर्म मंडपामध्ये ज्यांची पंगत असती ते माजी नगर अध्यक्ष नामदेवराव चंद्रकांत राऊत यांच्यातर्फे या धर्म मंडपामध्ये पंगत होईल आणि दुसरी पंगत पोपटभाऊ कुलथे सुरेश काका कुलथे यांच्या स्मरणार्थ सोनार गल्ली या ठिकाणी कोरेगाव मध्ये होईल. त्या.
यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी हा सप्ताह चालू झाला. परंतु त्याला पुढं ज्यांनी खऱ्या अर्थानं ती धुरा अंगावर घेतली ते असणारे हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज शिंदे आणि त्यांच्या जोडीला सुरेश काका खेस्ती ह्यांनी हा उपक्रम खऱ्या अर्थानं चालू ठेवला. उपस्थित सर्व सद्गुरू गोदड महाराजांच्या भक्तगणांना विनंती करतो, या दोन जे महात्मे यांना आपण सर्वांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम असाच पुढं वृद्धिंगत होण्यासाठी आपण सर्वांनी यामध्ये बाप्पाजीचा आदेश
गोदड महाराजाची सेवा करण्यासाठी दोन चार वर्ष दोघायला अजून आयुष्य मिळावं असं.
नाही नाही सद्गुरू गोदड महाराजांचा आशीर्वाद निश्चितपणाने आहे. बाहूंचं एक मोठं ऑपरेशन झालंय, त्यात ते व्यवस्थितपणे या ठिकाणी आलेत. हे गोदड महाराजांची ताकद आहे. खऱ्या अर्थानं आता तुम्हाला सांगायचं म्हणजे उद्याच्याला जे सद्गुरू गोदड महाराजांची पालखी असती त्या पालखीला महाराज चाळीस ते पन्नास हजार लोकांचं जेवण या ठिकाणी होतं. आम्हाला परवा दिवशी एक नवसरे महाराजांनी कीर्तन सांगितलं आणि आमच्या कर्जत गावाला कर्णग्राम नाव हे कशामुळे पडलं, तर या महाभारतामध्ये कर्णाची छावणी कर्जतमध्ये होती आणि दोरगावला दुर्योधनाची होती. त्याच्यामुळं कर्जत परिसर आणि ही सर्व दानशूर मंडळी या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार लोक उद्याच्याला जेवली जातात. ही सर्व गोदड महाराजांची ताकद, तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. आजचे अन्नदाते सर्व राऊत कुटुंब, चंद्रकांत राऊत भाऊ असतील, हनुमंत अण्णा असतील, विठ्ठल राऊत असेल आणि आमंत्रण देतोय नामदेव राऊत. नामदेवाचं जेवण केल्याशिवाय कोणी जात नाही. मी सर्व उपस्थितांना विनंती करतो, ज्यांना उपास आहे त्यांनी या ठिकाणी स्टेजच्या जवळ बसायचे आणि नंतर माता भगिनींनी पुढं पूर्व पश्चिम अशा पंक्ती करायच्या. पुरुष मंडळींनी केशर हॉस्पिटलच्या पुढे त्या ठिकाणी जेवणासाठी बसायचे. सद्गुरू गोदड महाराजांची पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र कर्जत ते पैठण दिनांक चौदा मार्च या ठिकाणी दोन वाजता इथून प्रस्थान होईल. सालाबादप्रमाणे आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. खऱ्या अर्थाने बाप्पाजी इथं आहेत, एकोणीसशे ब्याण्णव ला ते सभापती झाले आणि ज्ञानेश्वर महाराजांचं शताब्दी वर्ष त्यावेळेस कर्जतला फार मोठा सप्ताह या ठिकाणी केलता. आता आपण सर्वांनी मिळून ह्यो सप्ताह जिल्ह्याचा महाराष्ट्राच्या तोडीचा निश्चितपणाने होईल. आपल्या तालुक्यातले तीन महाराज या ठिकाणी या सप्त्यामध्ये कीर्तन झालं. माऊली महाराज पटाडे असतील, आपले साळुंके महाराज असतील, भागवत महाराज साळुंके आणि ज्यांनी सद्गुरू गोदड महाराजांचं चरित्र सांगितलं असे नवसरे महाराज असतील. ही रत्न खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये जन्मलेत. गुणीजन टाळकरी मंडळी, आपण सर्वजण आलात, तुमचं देखील मनापासून स्वागत करतो, आभार मानतो, उपस्थित सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. कुलते परिवारांनी सुद्धा त्यांची देखील पंगत असती, ती पंगत सोनार गल्लीला या ठिकाणी असती. ही दरवर्षी खऱ्या अर्थाने हे अन्नदान या ठिकाणी चालू असतं. वाढण्यासाठी सर्व तरुण मुलांनी या ठिकाणी बारावाड्या सर्व जिथली जेवढी जेवढी तरुण मुलं मुलं सद्गुरू गोदड महाराजांचे भक्त आहेत त्यांनी सर्वांनी या ठिकाणी वाढण्यासाठी उपस्थित राहायचे. धन्यवाद.
आज आपण सर्वजण संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज समाधी सोहळ्याच्या निमित्तानं काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता होत असताना आपण सर्वांनीच या ठिकाणी संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज चरणी फुलं ही करून आपण सर्वांनी या ठिकाणी महाराजांचा जागर केला, गजर केला. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना, सर्व भाविक भक्तांना तालुक्यातल्या आणि कर्जतमधील या ठिकाणी संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र जन्मस्थळ पाटील गल्ली ते पैठण नाथ महाराजांच्या दरबारामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेरा तारखेला संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होईल आणि प्रस्थान झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी पालखी सोहळा आजोळी मुक्कामी थांबेल आणि त्यानंतर चौदा तारखेपासून पैठणकर नाथ महाराजांच्या भेटीच्या ओढीने या ठिकाणी हा पालखी सोहळा मार्गस्थ होईल. यानंतर या भाविक या, या ठिकाणी येणाऱ्या सर्वच वारकरी भाविकांना कुठल्याही प्रकारची देणगी किंवा कुठली भिशी, कुठला दोन पैशाचा या निमित्तानं त्या वारकऱ्याला कुठला खर्च येणार नाही. ज्या पद्धतीने वारकरी सद्गुरू गोदड महाराज फुलात घालून पैठणला नेणार आहेत आणि त्याच पद्धतीने येणारे जेवढे वारकरी असतील त्या प्रत्येक वारकऱ्याला सुद्धा पदर खर्चानं जन्मोत्सव समितीच्या वतीने परत माघारी या ठिकाणी महाराजांच्या नगरीमध्ये आणलं जाईल. सर्व वारकऱ्यांनी फक्त नियमाचे पालन करताना त्यांना येणार आहे. जो वारकरी अष्टमीपर्यंत म्हणजे काला घेण्यापर्यंत राहणार आहे त्याच भाविकाला या दिंडीमध्ये प्रवेश मिळणार आहे. अशा आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो, ज्यांना या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी मोठ्या आनंदाने, फक्त आनंद आणि फक्त आनंद घेण्यासाठी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं ही आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.